नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. हा ब्लॉग अचानक भयानक असा झालेला आहे. आम्ही जरा म्हणजे कामाने बाहेर गेलतो, तर आम्हाला भेटला मंत्या. तर मंत्या करतोय एक्सप्रिया मॉलला जाऊ चला. तर आता आम्ही त्यांच्या घरा आलतो. तर यो बघा, त्या भाईनी पहिली बार हायवेला काराला घेतले. मला तर नुसती भीती वाटते. या बघ, डायरेक्ट हँडब्रेक खेचून टाक.
त्याला नाही जाऊन तिथं.
तेज म्हणते ना मी, आम्ही तिघच जण बोलतो एक्सप्रिया मॉलला चला. पहिल्यांदा बोला गणपती बाप्पा.
मोरया.
हा, पहिली बार गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पहिली बार चालली.
टाक दुसरा.
टाक रे, याला चालवता नाहीये हे नक्की येतं ना म्हणत्या.
साईड ये ना आपली.
यो बाबा आमचा तेजस भाई लय डेंजर आहे, लगेच गरम होतं. म्हणत्याला खाली फुकट मारायला नको त्यांनी. या बा म्हणत्या सुरीन चालू हा, नाही तर जाम मारीन तुला. जितरलो बताव का फक्त.
महाराज की जय.
जितरलो बताव मग मारीन.
गेअर कमी करू का इथं?
हा.
गेअर कमी करू ना, पहिल्यावर ठेवू ना.
हो, ब्रेकर पहिल्यावर ठेवताना.
ही पेट्रोलवाली आहे, त्यावर काही टेन्शन नाही. दुसऱ्या असली तरी होत.
तुम्ही चालत ठेवले का अजून?
तो चालवतो बघ ना. इथे इथे यायला टाकायला लागेल.
का आता?
तर गाईज, आता आम्ही सुरक्षितपणे पोहोचणार आहोत आता मॉलला, एक्सप्रिया मॉलला. बाबा तुम्ही इथेशीन जागत होतो. कुठे गेला? अरे कुठे गेला? हा यो इथं सामनेच आहे, सामनेच आहे. यो यो सुरक्षितपणे पोहोचलेला आहे. मंथन संते यांनी तुम्ही बघू शकता.
माझ्या मुलं माझ्या मुलं.
हा, तेजस भाईने डायरेक्ट हँडब्रेक घेतला यांनी, नाही तर मोठ्या गाडीला ठोकला आता. यांनी डंपर वाले डायरेक्ट खाली घेतले, तेजस भाईने डायरेक्ट हँडब्रेक घेतला. चांगला मोठा फटका बसवला. बघला तो काही दिसत नाही त्याला, डोलं फुटले ना त्याचं. तर काय, आता आम्ही अचानक भयानक मध्ये आलो, म्हणजे आमचं काही ठरलेलं नव्हतं असं यायचं म्हणून. आम्ही जरा सामान जरा बाहेर गेलो तर मनत्याचा फोन आला. आम्ही त्या साईडला आम्ही गेलतो, मग आलो ती बघ गाडी पण तिथे लावलेली आहे ना. आता चालल्या बाई नुसता काय करतं, नुसती रेस नुसती रेस करतं. खाली फुकट आणि ठोकली ती बापाचा चांगला खर्च बसवला आता. तो तेजाने नशीब हँडब्रेक घेतला म्हणून वाचला, नाही तर वांद झालं आता काय याचं. आता भायांची BMW जाऊन दे खड्ड्यान भाव्या असंच आहे.
GT GT आहे, GT.
Mall मध्ये एंटर झालेले आहे. मनत्याची पिस्तूल पकडण्यात आलेली आहे.
अनुभव अनुभव.
तो पोऱ्या कसा बसले.
आता काय खायचा रे? आम्ही फक्त खायासाठी आलो असंच. ऊन लागतं रास, त्याच्यामुळे आता मॉल मध्ये टोपी करल्यावर
त्यासाठी बोलता.
केसांची बघा कशी वाट लागली, त्याच्यामुळे टोपी घालून ठेवली, कसा जरा भारी दिसतो. ते तू नव्हता ना आला तेजा आमच्या बरोबर तवा?
कुठं?
आम्ही येलतो बघ सार्थकच्या बड्डेला. कवर पारलेला, कवर पारलेला ना, माझी हवा टाईट झाली एकदम, वर्षा पारलेला ना कवर.
मला काम होता काय तरी.
अरे मला वाटलं मोबाईल पारला, माझा काही ध्यान पण नव्हता. तर काय आता चीजवालं फ्रेंच फ्राईज मागवलेलं ना आम्ही, आता ते खाव ना मग डबल हे काही बोलताना यांना बिर्याणी खायची आहे. मग ही बिर्याणी खातील ना, मग आमचं आम्ही घरच्या घरी रिटर्न जाऊ सगळे दोघं जण, तिघं जण.
तो बोलतो.
मग कुठं जायचं दुसरा सांग? शिरिली. शिरिली काला शिरिली. तर काय ते चीज फ्राईज खाऊन ना आता एक मील घेऊन आम्ही निघल्यावर यांना बिर्याणी खायची आहे. मग मी मील घेऊन टाकली, ते नॉनव्हेज खातील, मी व्हेज माणूस आहो. रविवार आहे. तसा पण काही नाही, मी व्हेजच आहो, ते नॉनव्हेज आहे, टेन्शनची बात नाही.
बरं बोलता.
आता काय आता तिथून खायला बियाला जेवून निघलेलो आहो घरी जायला, म्हणजे ये पहिले बिर्याणी खातील ना मग घरी जाऊ.
आलो आलो सो. तू असंच करता, डायरेक्ट सोडता.
बघला बोललो ना याला गाडी काही तवरी फिक्स नाही म्हणून तेजाने हँडब्रेक घेतला, म्हणून ऍक्सिडेंट होता होता वाचला, नाहीतर आज मोठा ऍक्सिडेंट झाला असता.
येऊ नको टाकू खरंच मध्ये ऍक्सिडेंट.
आता टकशील.
ਗੁੱਟ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ, ਤੁਰੇ ਮਟਕ ਮਟਕ ਨੀ ਤੂੰ ਹਿਰਨੀ ਦੀ ਚਾਲ ਨੀ।
हे बघा काय त्यांनी कसा राक्षसा घातणी खाल्लेला आहे, राकोस म्हणतन संते.
मला दाखवलं ना नुसतं चाकती दे.
आणि तेजस म्हात्रे आणखी त्याला काही खपता, तेजस पावशे, तेजस पावशे त्याला काही आणखी खपता खप नाही.
म्हात्रे काय जागत
मंथन संते राक्षसा घातणी खाऊन मोकला.
माझ्या टकली त्यांनी.
तुझ्या कसली टकली तो राक्षसा घातणी खाऊन मोकला आला ना तू आणखी खात. तर काय आता तुमच्या भावासला लावलेला कामाला अशोक दादानी, ती कशी वैष्णोदेवीला फिरायला गेल्या ना, आता मी तिकडून मॉलबिल मधल्या जाऊन आल्या डायरेक्ट. आता त्यांच्या इथं झाडांना पाणी द्यायला आल्या तुम्ही बघा बघ, इकडं पुरत नाही, तिकडं जाऊ पाईप लावायला लागेल नंतर, तिकडं नंतर then. आता इकडं सगळ्या झाडांना पाणी देतो, मग घरच्या घरी निघतो. मग गाडी पण धावीन ना, मग घरच्या घरी निघेन. जरा आल्या हरक्याला थोडूसा तरी फायदा झाला होता आपला पण.